सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
संत सज्जन हो जगाला जाग करतात, आपल्या हितासाठी, आपल्या स्वधर्मासाठी जाग करतात. उठा बाबानो, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी. अहम वाग्या सोहम वाग्या, हे अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी. हे सावध होऊन भजनी लागा, सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवा. वा, काय तरबेज आहेत माणसं सगळे. नुसतं बघताय तुम्ही, टाळ्या कोणी वाजवायच्या? हा, यांच्यासाठी वाजवा जोरदार एकदा सगळ्यांनी. बघा बघा कसं जीवावाल्यासारखं टाळ्या वाजवतात. ऐका ऐका, काही गोष्टीचं महत्व काही ठिकाणी असतं दादा. मी नेहमी सांगत असतो, ऐका, वो शहर शहर नहीं है, वो शहर शहर नहीं है जहां गंदगी साफ करने के लिए नाली न हो. वो मकान मकान नहीं है जहां अतिथि के लिए एक दो कमरा खाली न हो. वो खिड़की खिड़की नहीं है जिसमें मच्छरों से बचने के लिए जाली न हो. वो ससुराल ससुराल नहीं है जहां साला और साली न हो. और वो कीर्तन की महफिल महफिल नहीं है जिसमें जोरदार ताली न हो. वाह, असे टाळ्या वाजवलं की या कलाकाराचा उत्साह वाढतो, उल्हास वाढतो. एवढं सोपं नाही, तुम्हाला वाटत असेल, पण एवढ्या उंच स्वरात आणि एवढं वरच्या षडजात आरडायचं म्हणजे सोपं काम नाही. कीर्तन झाल्यावर तुम्ही आरडून बघा, नाही आत्मा बाहेर पडला तर मला काय म्हणा.
हे एवढं सोपं काम नाहीये. गोड माणसं आहेत सगळे आणि एक जीवाचे, टीम वर्क. कीर्तन रंगण्यासाठी काय लागत नाही हो, टीम वर्क पाहिजे. एक जीवाचे माणसं असले का थोडे परी निरे, कमीच असावेत, लय मोठा खोगर भरणा काय कामाचा नाही तो. हा, संत जाग करतात सज्जन हो, स्वतः जागतात आणि दुसऱ्याला जाग करतात. धर्माविषयी आपण आपल्या जाग झालं पाहिजे, गाफील होऊन चालणार नाही सज्जन हो. आज फार भयंकर परिस्थिती आहे. काही गोष्टी अशा असतात ज्या कीर्तनात बोलता येत नाहीत दादा, आणि जिथं बोलता येतात, ज्या व्यासपीठावर त्या गोष्टी बोलता येतात ते व्यासपीठ आमचं नाही. नेमकं सज्जन हो, आपल्या धर्माविषयी आपण एवढे गाफील आहेत, एवढे गाफील आहेत, आपल्याला नेमकं हिंदू म्हणूनही आपण जगत नाहीत आणि मुस्लिम म्हणूनही जगत नाहीत. आपण नेमके आहोत कोण्या धर्माचे हेच कळायला तयार नाही. आपल्याकडं निष्ठा नाही, जगण्याची निष्ठा अजिबात नाही. या सगळ्या गोष्टी मी आज कीर्तनातून सांगितल्या ना, याच्यातून एक तरी प्रेरणा आपण आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचवली पाहिजे. एक जरी यातलं उदाहरण आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचवलं ना सज्जन हो, निश्चित माणसाचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, आपण जगतोय हो, पण आपल्या जगण्याला काही अर्थ नाही. कुठंतरी बदल घडला पाहिजे. सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं है, मेरी कोशिश ये है कि ये सूरत बदलनी चाहिए. काहीतरी बदल झाला पाहिजे, क्रांती झाली पाहिजे जीवनात. नाही तर काय हो, 15 वर्ष सप्ताह केला काय, 25 वर्ष केला काय. काही काही लोक अगदी विनोदाने म्हणतात आमच्या जवळ्यातले लोक बदलतच नाहीत, किती मारा जाणार उगळू उगळू पाजा. <laughs> तसं काही प्रकार नाही मायबाप हो. ऐका, जीवनात पुन्हा संधी येत नसते जीवन घडवण्याची, जीवन बदलवण्याची. आज खूप आनंद वाटला मला. मला वाटत होतं आता इंदोरीकराचं रात्री कीर्तन झालंय, मंडप सगळा सुखसुखाटच, मला झोपायलाच सगळा मोकळा करून देतात का काय काय माहित. एवढ्या कडाकीच्या थंडीमध्ये सुद्धा तुम्ही सगळेजण आलात, खरोखर मनस्वी सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण आपलं कर्तव्य बघा, आपण जागं झालं पाहिजे आपल्या धर्मासाठी. आणि बघा हे सगळे मंडळी, हे आमचे तीन त्रिमूर्ती अशोकराव, आदरणीय आमचे दादा, हा रमेश अण्णा, हे सगळे कार्यकर्ते मंडळी. मला सांगा, हे 10-5 सगळे याला काय काम नाही तसं नाही ना, लय कामाचे, लय उद्योगी, लय व्यापी माणसं आहेत हे. पण तरी सुद्धा त्यांच्या डोक्यात एकच खटका आहे, आपलं जरी परमार्थामध्ये 100% योगदान देणं होत नसेल तरी हरकत नाही, पण आपल्यामुळं जर हजारो लोकांना जर परमार्थ मिळत असेल तर आपण 8 दिवस आपले सगळे कामं बाजूला सारून तिथं आपण उभं राहिलं पाहिजे.
एवढं मात्र त्यांना कळतंय. म्हणून सज्जन हो दिवस रात्र एक करतेत. आता आम्ही पाहतो तिकडं रमेश अण्णाच्या घरी आम्ही थांबायला आहेत. हा, आता कीर्तन संपलं की शेतातली लाईट येते, बरोबर ना? शेतात इथून कीर्तनातून उठायचं आणि तिकडं शेतात जायचं, आणि शेतात गेलं तिकडं 2-4 घंटे 4-5 घंटे तिकडं ते पाणी द्यायचं. मग कुठंतरी आपलं 1-2 घंटे येऊन पडतेत ना पडतेत तर लगे बाईसाहेब आवाज देतात, उठा ना आता दिवस वर आलाय ना. झोपा नसत्यात महाराज, एवढं सोपं काम नाही. कोणतंही काम करायचं ना एवढं सोपं काम नसतं. अगदी तन मन धनाने सर्वस्व प्राणपणाला लावून ही मंडळी करतात आणि केलं पाहिजे. गरज आहे आज सज्जन हो कुठंतरी धर्माचं. मी काल परवा पण कथेमध्ये बोलून गेलो की आपण आपल्या जीवनामध्ये, आमच्या भागामध्ये जर तुम्ही तिकडे गेलात ना, दोन मुलं जर असले तर दोन मुलामध्ये एक मुलगा देश सेवेसाठी असतो आणि एक मुलगा देवाच्या सेवेसाठी म्हणजे परमार्थात असतो. आळंदीला एक मुलगा मिलिटरीमध्ये आणि एक मुलगा आळंदीला. कलेक्टर नाही करायचे पोरं, काही उपयोग नाही सज्जन हो, लाचारीचं जीवन जगायचं. कलेक्टर करायचं आमचा पोरगा डॉक्टर करायचा असं म्हणून भूत डोक्यात घुसलेलं असतं. आणि त्याच्याकडं जी ओरिजिनॅलिटी असते, जी त्याची नैसर्गिक अंगीभूत त्याची जगण्याची जी कला असती, त्या कलेला ते मायबाप दाबून टाकतात आणि ते पोरग घरका ना घाटका अशी अवस्था त्याची झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या मुलाची स्किल ओळखा, त्याचा रस कशात आहे, त्याची गोडी कशात आहे ते ओळखा आणि त्याला ते काम करू द्या. पण ते काम करत असताना त्याच्या जीवनामध्ये परमार्थाची झालर राहू द्या. मी सांगून जाईल नारदाच्या गादीहून सज्जन हो, ज्या माणसाच्या जीवनात तो कितीही मोठा होऊ द्या, केवढाही एज्युकेटेड होऊ द्या, जर त्याच्या जीवनामध्ये परमार्थ नसेल तर त्याचं जीवन शून्य आहे, काही उपयोग नाही. आणि परमार्थ ज्याच्या जीवनात आहे ना सज्जन हो, त्याचं जीवन धन्य झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला विठ्ठला. बस तुकोबाराय म्हणतात आमचं एवढंच काम आहे, आम्हाला देवानं यासाठी इथं पाठवलेलं आहे, आम्हाला लोकांना जाग करायचं धर्मासाठी, स्वधर्मासाठी, ज्या धर्माचा पाया देवानं घालून ठेवला. मला सांगा सज्जन हो, देवाला सारखं सारखं इथं पृथ्वी तलावर यायला परवडतंय का तात्या? नाही परवडत, देवाला नाही परवडत. मेन माणूस असतो ना, त्याने त्याचं स्टेटस जपलं पाहिजे. सारखाच लोकात सारखाच लोकात म्हणलं ना तर त्याची पोती ओळखतात लोक, त्याला काही क्रेडिट राहत नाही. एवढ्या दिवसापासून तिथं ते शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे, तिथं जर मोदीने 10 चक्रा मारल्या असत्या ना, ते म्हणले अरे ते म्हणले असते अरे हे आता गिऱ्हाईक आपल्या ताब्यात आलेले, याला जसं आवळायचं तसं आपण आवळू. ते दुसऱ्याच कुणालाही पाठवतंय सगळ्याला, पण आणखी ते गेलं.
मेन माणसाने आपलं स्टेटस सांभाळायचं असतंय सज्जन हो. आपणही आपल्या जीवनामध्ये कुठेतरी विचार या सगळ्या गोष्टींचा केला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये एवढंच हे काम हे देवापासून आलेलं आहे. देव सुद्धा सारखा येऊ शकत नाही बघा इथं. म्हणून देव इथं सारखा सारखा या धर्माला जाग करण्यासाठी येऊ शकत नाही. हा, देवाचं ब्रीद वाक्य तेच आहे. कोणतं? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. देव सुद्धा त्या धर्मासाठीच येतो, धर्माच्या रक्षणासाठीच येतो. पण त्याला सारखं सारखं तो कधी येतो? जेव्हा लईच गोष्ट जेव्हा हद्दीच्याही पलीकडे जाते आणि आता काहीच केलं तरी, काही जरी केलं ते कंट्रोलच मध्येच येत नाही, तेव्हा देवाला यावं लागतं. पण जे काम सहजतेने होतात हो, अधूनमधून तुमच्या आमच्यासारख्या झोपलेल्या समाजाला पुन्हा अधूनमधून पाण्याचा शिंपडा टाकून जाग करण्याचं काम संतांचं आहे. आणि म्हणून सज्जन हो, संत तुकोबाराय म्हणतात बस आमचं एवढंच काम आहे, हेची आम्हा करणे का बीज वाढवावे नाम. भगवंताचं नाम आणि त्या नामाचा जयघोष सगळ्या जगामध्ये गेला पाहिजे. बस काही नाही, दुसरं काही नाही. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. आम्ही अगदी स्पष्ट शब्दामध्ये हो बाण रूपी उत्तर आम्ही लोकांना देतो. कहो महाराज, तुम्ही हे सगळं गरीबालाच करता का श्रीमंताला पण करता? श्रीमंताला पण सांगता का फक्त गरीबालाच सांगता? अरे गरीबच लोक बघा तुम्ही, परमार्थामध्ये गरीबच लोक आहेत. श्रीमंताचा परमार्थ आहे का? मला सांगा, ज्या लोकांची प्रॉपर्टी कोटीच्या पुढची आहे, मला आणखी दाखवा तुम्ही तो माणूस इथं कीर्तनात येऊन बसलाय म्हणून. गुंठा मंत्री जे असतात ना ते कीर्तनात येऊन बसत नसतात सज्जन हो. परमार्थ करावा तो गरीबानीच. हा, म्हणून जे ऐकतं त्याला सांगता का महाराज तुम्ही फक्त गरीबांनाच सांगता का? तुकोबाराय म्हटले नाही, त्यातले आम्ही नाहीत. नाही भीड भाड, नाही भीड भाड,
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.